नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण श्रावण स्पेशल मंगळागौरीचे उखाणे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान मी उखाणे सांगितलेले आहेत. श्रावण महिन्याच्या मंगळवारी पूजते मंगळागौर, श्रावण महिन्याच्या मंगळवारी पूजते मंगळागौर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. मंगलगौरी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलगौरी मंगलमाते वंदन करते तुला, रावांना दीर्घायुष्य लाभो हाच आशीर्वाद दे मला. मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी, मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचा खेळ, महाराष्ट्राची परंपरा मंगळागौरीचा खेळ, रावांचे नाव घेते झाली झिम्मा फुगडी खेळायची वेळ. महादेवाला आवडतो बेल, महादेवाला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. सोन्याचा हार गौराईच्या गळ्यात, सोन्याचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. आकाशात कडकडल्या विजा, आकाशात कडकडल्या विजा, रावांचे नाव घेऊन करते मंगळागौरीची पूजा. गौराईच्या गळ्यात कोल्हापुरी साज, गौराईच्या गळ्यात कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेते गौराईचं हळदी कुंकू आहे आज. मंगळागौराईच्या वेळी झिम्मा फुगडी तळ्यात मळ्यात खेळ खेळते नवे नवे, मंगळागौराईच्या वेळी झिम्मा फुगडी तळ्यात मळ्यात खेळ खेळते नवे नवे, रावांसारखे पती मला जन्मोजन्मी हवे. हिरव्यागार रंगाची साडी मी नेसली, हिरव्यागार रंगाची साडी मी नेसली, रावांचे नाव घेऊन मंगळागौर मी पूजली. मोत्याची माळ फुलांचा गजरा, मोत्याची माळ फुलांचा गजरा आणि सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मंगळागौर आहे आज. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचं नाव घेते आज आहे गौराईचा दिवस. सुंदर रंग भरून रांगोळी काढली दारात, सुंदर रंग भरून रांगोळी काढली दारात, रावांचे नाव घेऊन मंगळागौर आणते घरात. हिमालय पर्वतावर शिव पार्वतीचा वास, हिमालय पर्वतावर शिव पार्वतीचा वास, रावांचे नाव घेते मंगळागौर आहे आज.
रिमझिम पावसात थुईथुई नाचतो मोर. रिमझिम पावसात थुईथुई नाचतो मोर. रावांच्या नावाने पूजते मंगळागौर. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. रावांचे नाव घेते नेसून साडी नऊवारी. श्रावणातील मंगळागौरीला दरवळतो फुलांचा वास. श्रावणातील मंगळागौरीला दरवळतो फुलांचा वास. रावांना भरवते पेढ्याचा घास. मंगळागौरीला खेळ खेळते झिम्मा आणि फुगडी. मंगळागौरीला खेळ खेळते झिम्मा आणि फुगडी. रावांना आणायला सांगते मोत्याची बुगडी. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळशी. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगळागौरी पुढे लावली समईची जोडी. मंगळागौरी पुढे लावली समईची जोडी. रावांची आणि माझी लाखात एक जोडी. तुळजापूरच्या देवीला हिरव्या चुड्यांचा साज. तुळजापूरच्या देवीला हिरव्या चुड्यांचा साज. रावांचं नाव घेते मंगळागौर आहे आज. मंगळागौरीच्या पूजेसाठी केलाय थाट. मंगळागौरीच्या पूजेसाठी केलाय थाट. रावांना वाढते चांदीचे ताट. सासर आहे छान, सासू आहे हौशी. सासर आहे छान, सासू आहे हौशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगळागौरी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी. मंगळागौरी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी. रावांचं नाव घेते श्रावणाच्या दिवशी. मंगळागौरीची कहाणी ऐकायला मैत्रिणी झाल्या गोळा. मंगळागौरीची कहाणी ऐकायला मैत्रिणी झाल्या गोळा. रावांचा स्वभाव आहे अगदी साधा भोळा. मंगळागौरीच्या दिवशी जमला मैत्रिणीचा मेळा. मंगळागौरीच्या दिवशी जमला मैत्रिणीचा मेळा. रावांचं नाव घेते मनसोक्त झिम्मा फुगडी खेळा. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी. अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाच्या राशी. रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजनाच्या दिवशी. नऊवारी नेसून घालते मी पिंगा. नऊवारी नेसून घालते मी पिंगा. खेळ आलाय रंगात रावांना सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.